तर सगळ्यांना हाय बघा, आज बनवणार आहे नवीन रेसिपी. आज सांगितले ह्यांनी बिर्याणी बनवायला. तर आता मी बिर्याणीसाठी सगळं इथं कांदा कापून घेतला पाच बघा, त्याला भाजायला टाकलंय, एकदम कडक करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा कोथिंबीर, पुदिना आणि हिरव्या मिरच्या मी तोडून ठेवल्यात. आणि इकडं चिकन आणलंय बघा दोन किलो, आणि तांदूळ आणलेत, दही आणलंय, जे जे लागतंय ती वस्तू सगळ्या आणल्यात मला. इथं आलं लसूणची पेस्ट, बिर्याणी मसाला आणि सुहाना असं हे सगळं. आणि खडे मसाला मला काढायच्यात, ते काढल्यानंतर दाखवते तुम्हाला. बिर्याणी बघा मी कशी बनवते आणि कशी नाही. लय दिवस झालं बिर्याणी बनवलेली, कधी बनवली होती शंभूच्या बर्थडेच्या टायमाला बनवलेली, त्याच्यावरनं बिर्याणीच बनवली नाही. तर कशी होती कशी नाही काय माहीत नाही मला, पण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. इकडं आपला कांदा पण आलाय भाजत, थोडंसं राहिलंय भाजायचा. मी इकडं चिकन धुवून घेतले. आता ह्याच्यामध्ये सगळं सामान टाकते बघा, ही तुम्हाला मी दाखवते बघा. तर ही इथे टाकून घेणार आहे. तर इथं बघा मी आलं लसूणची पेस्टची पुडी टाकली, बिर्याणीचा मसाला, सुहाना आणि खडे मसाले सगळे टाकले. तर बघा हळद टाकली थोडीशी. आता मीठ आणि मसालाच राहिलाय टाकायचा. आता मसाला मीठ टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता धना पावडर टाकते, मीठ टाकते चवीपुरता. कांदा चांगला आपला कडक झालाय, कांदा बी टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. तर आता मी ह्याच्यात दही टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेते चांगलं सगळं. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, अर्धा कप तेल टाकून घेते ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये लिंबू पिळून झाले. आता मी चांगले मिक्स करून घेते. तर इथं मी बघा चांगलं मिक्स करून आता ह्याला ठेवणार आहे झाकून. आणि इकडं भातासाठी ठेवले पाणी गरम करण्यासाठी. ह्याच्यामध्ये पण सगळं मसाले टाकलेत, खडे मसाले इथे. इकडं बिर्याणीसाठी तांदूळ काढून घेतल्यात. आता ह्याला नीट करून धुवून घेते आणि पाण्याची उकळी फुटल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकते. पाणी उकळलेलं आहे बघा आपलं चांगलं. आता मी घेते ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून. आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ टाकले. आता हे मिक्स करून घेते चांगलं. चवीपुरता मीठ पण टाकले बघा ह्याच्यामध्ये पण थोडंसं. आता बघा भात पण पलीकडे शिजायला टाकलाय, चांगलं शिजवून घेणार आहे भात, अर्धा कच्चा पण नाही घेणार. आणि चिकन पण मी वापरून घेणार आहे. पातेलं ठेवले, आता चिकन टाकते मी वापरायला. इथं मी पातेलं ठेवलंय बघा तापायला. पातेलं पण आपले तापलेलं आहे चांगलं. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते.
आणि आता ह्याच्यामध्ये हे चिकन टाकते. आता मी इथं चिकन टाकले. आता ह्याला घेते चांगलं मिक्स करून आणि नंतर झाकून ठेवते. अशी शिजवून पहिल्यांदाच बिर्याणी करायला लागली का काय माहिती, मनाला वाटलं सगळं शिजवून घ्या, नाही तर डायरेक्ट मी मसाला लावते, मुरायला घालते अर्धा एक तास आणि नंतर अर्धे कच्चे तांदूळ शिजवून मग वापरायला लावते त्याला. अशी मी बिर्याणी बनवते. शिजवून पहिल्यांदाच बनवते, बघू कशी होती काय होती काय माहिती, आता मला पण माहीत नाही. जेवढं मी टाकले जेवढं मला माहिती तशी मी तर बिर्याणी केली. ह्याच्या तर मला दुसरी बिर्याणीच करता येत नाही, एकच बिर्याणी एवढी दम बिर्याणी म्हणतात, पण मी शिजवून घेतले एवढंच. आणि ती पान आहेत ना एवढी एवढी मोठे मोठे, त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, तेजपत्ता काय तर असंच म्हणत असतात. नक्की कमेंट करून तुम्ही पण सांगा काय म्हणतात काय नाही. तर भात पण शिजतोय इकडं आणि इकडे चिकन वापरायला टाकले, ह्याला पण शिजवून घेते पूर्ण, भाताला पण पूर्ण शिजवून घेते. लेअर लावायची टायमाला दाखवते की शिजलंय का नाही शिजलं, भात शिजलंय का नाही ते पण तुम्हाला दाखवते, चिकन पण शिजलंय का नाही सांगते. नक्की माझी बिर्याणी सांगा कमेंट करून कशी झाली कशी नाही, काय माहीत कशी झाली आता. चिकनला पण मधनं आधनं हलवायचंय आणि भाताला पण मधनं आधनं हलवायचंय, त्यात पाणी कमी जास्त आहे ते बघायचंय, शिजला का नाही ते पण बघायचंय आपल्याला मधून अधून. मचन पूजाताईंनी रेसिपीचा व्हिडिओ टाकला पण सांगितलंच नाही, पण मधनं आधनं त्याला सारखं हलवावं लागतं नाही तर खाली लागन ते. तर चला बघते मी. तर आता इथं बघा चिकन पण आपले शिजलेले मस्तपैकी आणि इकडं भात पण शिजलेलं आहे. आता मी लावून घेते लेयर ह्याची ह्या पातेल्यामध्ये. तर चला आता तुम्हाला लेयर दाखव लावल्यानंतर दाखवते. तर भात पण आपला शिजला आणि चिकन पण शिजले चांगलं. आता मी घेतलं लेयर लावायला, खाली चिकनची वर भाताची. आता ह्याच्यावरती चिकन टाकायचं आणि नंतर भात टाकायचं, तुम्हाला मी दाखवते. ह्याच्यावरती बघा कांदा, पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतली. आता चिकनची लेयर टाकायची. तर इथं बघा माझी लेयर लावून झाली भाताची. आता इथं ह्याच्यावरती टाकायचं आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे असा थोडासा, मिरच्या टाकायच्यात, पुदिना. रंग नाही माझ्याकडे त्याच्यामुळे मी अशीच केले. ह्याच्यामध्ये रंग पण टाकायचा असतो थोडासा. आता थोडंसं तूप टाकून घेते वरनं, झाकून वर ठेवते गॅसवर दोन मिनटं. तर अशा पद्धतीने माझी बिर्याणी बनवून झाली बघा रेडी. आता एकदम झाकून ठेवली, आणखीन वापरतीच आहे. गॅसवर पण ठेवले, पातेलं गरम झाले, गॅस बंद केलाय, किचन घंटा पण आवरून झाले. आता आता काय माहिती कशी लागते बिर्याणीला, कमी जास्त काय आहे का माहीत नाही मला पण. माझी बिर्याणी कशी झाली नक्की कमेंट करून पण सांगा, काही चुकलं असलं तरी सांगा. तर चला आता ब्लॉग एंड इथंच करते. नाही नाही हे ब्लॉग एंड करत नाही, आणि काय म्हणतात बघू आपण.
तर बघा आता बिर्याणी पण रेडी झाली. आप्पांनी पण बिर्याणी डब्यात भरली आणि ह्यांना पण दिली खायला. ह्यांनी सुरुवात केली किचन कट्ट्यावर बसून खायची. अहो नीट तर खावा की.
भूक लागली सकाळ उपाशी काय.
जेवाय काय दिलं नाही काय सकाळपासून मी.
पूजा कोशिंबीर का केली नाही?
हा कोशिंबीर करू?
दही आणलंय ना, कांदा टोमॅटो आहे ना?
हा हा हा
आहे ना? कोशिंबीर कर पाटकीन कर, चल.
हा करते की. बिर्याणी कशी झाली?
बिर्याणी खरं सांगायचं म्हणलं तर एक नंबर,
बळच म्हणू
एक नंबर झाली. बळच म्हणूनच नाही,
नाही, बळच म्हणू
पहिल्यांदाच केली अशी शिजवून
चांगली झाली. नाही तर पुढच्या नाही म्हणल्या भेटत नाही.
भेटायची नाही.
बिर्याणी. मला एक तर येत नाही करता, त्यात तुम्ही नावं ठेवल्यावर कशी व्हायची?
चांगली चांगली केली. त्यात हळद काय टाकली नाही, त्याला हळद नसते.
असते असते हळद.
हळद नाही दिसा नाही वर.
टाकलं की चिकन मध्ये सगळं टाकलं आता. तर आता मी बिर्याणी केलेली प्रियंका ताईंना देते डब्यात भरून. आत्या कालच्यापासून तिकडंच होत्या, राधूचं दुखतोय म्हणून आम्ही आलोय रात्रीच.
हम्म, दवाखान्यात जा म्हणून.
हा दवाखान्यात ना आली की दवाखान्यात नेले होते. प्रियंका ताईंना सारखं फोन इथे लावून विचारते. आता पण आत्या चालल्यात तिकडं. राधूला म्हणलं बिर्याणी देऊ का तुला? राधू म्हणले हा दी काके. म्हणून आता डब्यात भरून मी राधाला बिर्याणी देते. आत्या चालल्यात तिकडं. बोला की आता.
चालली राधाचं दुखतं या, त्याचं प- पोटात दुखतं या, पुन्हा उलटे होते त्या, तिचे उलटे थांबा नाही. मग तुम्ही प्रियंका म्हणले आता तुम्ही माझ्याकडून काय उठत नाही, खात नाही, तुम्ही असल्या वाढ बोलून तिला चारता, पोटात घालता तिच्या घास फुकटा. या म्हणली तुम्ही इथं. म्हणलं इथे दुपार मी येऊ सकाळ तिकडेच आहे, काल गेलेली. मग आपा अर्थ नेला, आपण म्हणलं पिवडं काय राहिना, चल पूजेला काम करायचं तिथं. मग संध्याकाळी अजून ये माघारी. म्हणून आता म्हणलं आता जावं माघारी.
पिहू मला कामच करू देत नव्हते. इथं किचन कट्ट्या इथं बसते, ते गॅसला हे करते.
जे आल्यापासून जे आल्यापासून पिऊ घेऊन पिऊला घेऊन गेली ती आताच घरी आणली तिला मी. आल्यापासून तिकडेच आहे.
माझी सगळी कामं झाली.
हम्म, आल्यापासून ती माझ्यापाशीच आहे पिऊ. आता झोपली या, मग आता जाऊ आपण दुर्गाकडे. आता माझीच पंचायत, तिकडं थांबा बा, इकडं थांबा, तिकडं पोरगी आज आली, इकडं पोरगी राहते.
जावा जावा. पोरगी इकडले तिकडे घेऊन जायचे. हाय का नाही हो?
अहो यो खेळी का चांगली खेळी मग अशी आणली होती तर.
हो बारकी पोरगी तिकडे घेऊन जायची.
हा खेळते कुशाल बिंदास खेळते.
कोशिंबीर बनव.
हा कोशिंबीर बनवते.
बरं डबा चल.
चला आता मी डबा भरते.